समितीच्या वतीनं आम्ही आज इथं PWD executive इंजिनियरना बेळगाव तालुक्यातील सर्व रस्ते रिपेरी करण्याबाबत निवेदन देण्यासाठी आलो होतो. पर्टिक्युलरली हिंडलगा ते बाची रोड जो कंप्लीट डॅमेज झाला आहे आणि जवळजवळ एक वर्षभराच्या पूर्वीपासून आम्ही तो रोड रिपेरी करावा आणि बाचीपर्यंत चार पदरी करावा अशी मागणी करत आहोत, पण त्यामध्ये काही सुधारणा झालेली नाही आहे. मग त्या दृष्टीनं निदान पॅचवर्क तरी गणपती फेस्टिवलच्या अगोदर करा, म्हणजे लोक गणपतीची मूर्ती घेऊन जाताना अडथळे येणार नाहीत. कारण सध्या पावसाचे दिवस असल्या कारणानं खड्ड्यामध्ये पाणी भरलेलं असते आणि तो खड्डा किती आहे हे कळत नाही आणि त्यामुळं त्या खड्ड्यात गाडी गेल्यानंतर ॲक्सिडेंट होऊ शकतात आणि त्यामुळं लोकांच्या जीविताला फार मोठी हानी पोहोचू शकते. पण दुर्दैवानं इथल्या त्या भागातले आमदार आणि इतर लोक प्रतिनिधी हे बेळगावचे बारामती करतो म्हणतात, पण बेळगावचे पूर्ण त्यांनी 12 वाजवलेले आहेत, त्याच्याबद्दल वाद नाही. आणि अशा प्रकारे जर हे रोड गणपती फेस्टिवलच्या आत रिपेरी केले नाहीत तर मात्र आम्हाला रस्ता रोको किंवा ॲजिटेशन घ्यावं लागणार आणि त्याप्रमाणे गणपतीपर्यंत वाट बघून आम्ही त्या पुढील आंदोलनाची तयारी करत आहोत.